नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे Nanded जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील एका गावातली. अर्धापूर तालुक्यामध्ये XYZ एक गाव आहे. त्या गावामध्ये तीन मुली होत्या ज्यांची एकमेकींसोबत बॉन्डिंग चांगल्या प्रकारे होती. तिघी एकमेकींच्या मैत्रिणी होत्या. या तिघी कॉलेजला शिकण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे अर्धापूरला जायच्या. आता आईवडील त्यांना कॉलेज शिकण्यासाठी पाठवायचे, परंतु त्या तेथे जाऊन नक्की शिक्षणच घेत आहे की भलतेच काही उद्योग करत आहे हे त्यांच्या आईवडिलांना देखील माहिती नव्हते. आईवडिलांचा त्या मुलींवरती प्रचंड विश्वास होता, परंतु या तीन मुली जशा एकमेकींच्या मैत्रिणी होत्या तशाच यांच्या बॉन्डिंगमुळे यांच्या तिघींचे तीन मित्र देखील होते. आता तुम्ही त्यांना मित्र म्हणा किंवा या तिघींचे प्रियकर म्हणा, ते तीन प्रियकर तेही एकमेकांच्या ओळखीचे तिघेजण आणि या तिघी देखील एकमेकींच्या ओळखीच्या. 21 जुलै रोजी कॉलेजला गेलेल्या असताना कॉलेज सुटल्यानंतर या तिघींचे आणि त्या तिघांचे ठरते की आता आज आपण तामसा रोड जवळील हॉटेल गारवा या लॉजवरती जाऊन जरा मजा करूया. आता समूहामध्ये चर्चा होते आणि सर्वजणांची यामध्ये तयारी होते. सर्वजण हॉटेल गारवामध्ये जाण्यासाठी निघतात. आता जी ती तरुणी जिच्या तिच्या प्रियकराच्या दुचाकीवर बसून गारवाला जाऊन गरम होण्यासाठी निघते. जशा या लॉजवर जाण्यासाठी निघता तशा यामधील एका मुलीच्या भावाला कोणीतरी खबर देते की तुझी बहीण हॉटेल गारवामध्ये एका मुलासोबत गेली आहे. जशी त्या भावाला बहिणीबद्दल अशी खबर मिळते, तो भाऊ तडक तेथून दोन मुलांना घेऊन त्या हॉटेल गारवामध्ये जाण्यासाठी निघतो. जसा तो हॉटेल गारवाच्या एंट्रीशिप बघतो, त्यामध्ये त्याच्या बहिणीचे नाव असते. तो नेमका त्याची बहीण ज्या रूममध्ये गेलेली असते ती रूम उघडतो आणि आतील दृश्य बघून भयानक संतापतो, कारण आतमध्ये त्याची बहीण अन्य एका मुलासोबत नग्न अवस्थेत, विचित्र अवस्थेत नको ते कृत्य करत होती. आता भावाला प्रचंड राग येतो, भाऊ संतापून जातो. भावाचा हा संतापलेला चेहरा बघून ती मुलगी थेट पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारते आणि त्यामध्ये तिचा हात देखील मोडून जातो. त्यानंतर संतापलेला भाऊ त्याच्या बहिणीचा प्रियकर असलेला सत्ताजी भरकडला लॉजमधून बाहेर खेचतो आणि त्याच्या दोन मित्रांसोबत सत्ताजी भरकडला भोकर फाट्याजवळ नेतो. भोकर फाट्याजवळ नेऊन हे तिघे त्याच्यावर प्रचंड मारहाण करतात. तो अधमारा होईपर्यंत त्याला मारतात आणि संतापलेला भाऊ थेट खंजीर काढतो आणि त्याच्या पोटात खुपसतो. सत्ताजी भरकड आता भयंकर जखमी झालेला असतो. हे कृत्य करून त्या मुलीचा तो अल्पवयीन असलेला भाऊ आणि त्याचे ते दोन साथीदार तेथून पळ काढतात.
त्यानंतर गंभीर दुखापत झालेला सत्ताजी भरकड याच्यावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत व त्या अल्पवयीन मुलाची बहीण जिने पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली होती, तिचा हात मोडला होता, तिचा सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना घडून गेल्यानंतर खरा ट्विस्ट यानंतर आला. आता जे व्हायचे होते ते होऊन गेले होते, परंतु हात मोडलेल्या त्या मुलीने आणि तिच्या त्या दोन मैत्रिणींनी या तीन प्रियकरांविरोधात तक्रार दिली. तक्रार अशी दिली की या तिघांनी आम्हाला जबरदस्तीने बळजबरीने दुचाकीवर बसवून हॉटेल गारवा लॉजवरती नेऊन आमच्यासोबत अत्याचार केलेत. आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या तरुणांनी त्यांना बळजबरीने दुचाकीवर बसवले होते, तर या दुचाकीवरती बसून कशा राहिल्या? हॉटेल गारवा येईपर्यंत या दुचाकीवरती मागे बसून राहिल्या. हॉटेल गारवा आल्यानंतर या यांच्या पायाने त्या तरुणांच्या मागे चालत गेल्या आणि रूममध्ये जाऊन नको ते कृत्य देखील केले. तोपर्यंत यांनी आरडाओरड केली नाही. मात्र त्या एका मुलीचा भाऊ तेथे आला, त्याने रंगेहात पकडले आणि त्यानंतर या पलटून गेल्या. आता पोलिसांनी त्यांचे काम केले. मुलींच्या तक्रारीवरून पोलिसांनी सत्ताजी मरकड, नितीन सपकाळ आणि शेखर पावडे यांच्यावरती अत्याचार आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवला. आणि या गुन्ह्यानंतर सत्ताजी मरकड जो गंभीर दुखापत झाली होती त्याने देखील पोलिसात त्या मुलीच्या अल्पवयीन भाऊ आणि अन्य दोघांविरोधात तक्रार दाखल केली की यांनी माझ्यावरती जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. आता पोलीस यांना काय शिक्षा द्यायची ती देतीलच, पण या अशा घटना आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. आता यामध्ये दोष नक्की कोणाचा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. दोष त्या मुलींचा होता ज्या शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी गेल्या होत्या आणि त्या प्रियकरांनी त्यांना उचलून जबरदस्तीने नेऊन त्यांच्यावरती अत्याचार केले, की खरंच दोष त्या तिघांचा होता की त्या मुलीच्या त्या भावाचा होता ज्याने आपल्या बहिणीला दुसऱ्या मुलासोबत आपत्तीजनक स्थितीमध्ये पाहिले आणि त्याने त्या तरुणावरती हल्ला केला आणि त्याला गंभीर दुखापत झाली, की दोष या मुलींच्या घरच्यांचा होता ज्यांनी शिक्षणासाठी यांना तालुक्याच्या ठिकाणी पाठवले होते. Nanded जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यामध्ये घडलेली ही एक सत्य घटना आहे. असत्य घटना या चॅनलवरती आम्ही कधीही पोस्ट करत नाही. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नसून आपल्याला जागरूक करणे आहे. सावधान रहा, सतर्क रहा आणि अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरीज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.